शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी कोल्हापूरहून आष्टा या प्रवासादरम्यान एक रस्त्याच्या कडेला मला प्लॉट दिसला आणि बऱ्याच शेतकऱ्यांची सध्याची समस्या आहे की या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या म्हणजे गुजरातमधले तर बरेच शेतकरी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर त्या शेतकऱ्यांची पूर्ण प्लॉटचे प्लॉट अशी कंडिशन पूर्ण प्लॉटची होऊन गेल्या. नेमकं ह्याचं कारण काय आहे, पांढरी माशी म्हणजे काय, पांढरी माशी आणि लोकरी मावा ओळखण्यात शेतकरी गफलत करतात, तर ह्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, पांढरी माशी ही ऊसावरील रस शोषण करणारी किडी आहे. ही पानाच्या मागं असते आणि पानाच्या मागं राहून ऊसातला रस शोषण करण्याचं काम करते. पांढऱ्या माशीमध्ये तुम्ही बघितलं तर एकाच पानावर पांढरे आणि काळे असे दोन टिपके तुम्हाला दिसतील. जे पांढरे टिपके आहेत समजा, तर ती पिल्ल अवस्था आहे त्या पांढऱ्या माशीची आणि काळे टिपके आहेत ती कोशावस्थेत गेलेली पांढरी माशी आहे असं समजा. हिचा जीवनक्रम तुम्ही बघितला तर जी पिल्ल अवस्था आहे ती जवळपास 15 ते 30 दिवसाची असते आणि 25 ते 45 दिवसामध्ये या किडीचा जीवनक्रम पूर्ण होतो. म्हणजे 45 दिवसाचा जीवनक्रम आहे. ह्या किडीचा जीवनक्रम जर तुम्ही बघितला तर तो कधी August, September, October, November, December या महिन्यामध्ये पूर्ण होतो. म्हणजे या काळात या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसून येतो. एका वर्षामध्ये तुम्ही जर विचार केला तर एका वर्षामध्ये या किडीच्या किती अवस्था पूर्ण होतात, 9 पिढ्या, 9 पिढ्या जवळपास या किडीच्या पूर्ण होऊ शकतात. ही कीड काय करते, पानाच्या मागं राहते, पानाच्या मागं राहून रसाचं शोषण करते आणि रस जसं जसं शोषण होईल तसं तसं पान पूर्ण जांभळं जांभळं पडत जातं आणि जांभळं पडत जाऊन पान बाजूनं सुकायला चालू होतं, सुकून पान वाळतं आणि हा प्रादुर्भाव इतका मोठा असतो की तुम्ही माझ्या मागं प्लॉटमध्ये दिसतंय पूर्ण प्लॉट असा पिवळा पडणं, पानं पिवळी पडणं, पान कडेनं सुकून येणं, ह्या अशा गोष्टी जाणवतात. ह्या किडीचा प्रादुर्भाव वाढण्याचं कारण काय? आता या प्लॉटमध्ये तुम्ही बघताय पाणी अतिशय साठून राहिले आणि जिथं पाणी 15 दिवसापेक्षा जास्त साठून राहते, आर्द्रता ज्या प्लॉटमध्ये जास्त वाढत्या, पावसाचं प्रमाण जिथं ज्या प्लॉटमध्ये वाढतंय अशा प्लॉटमध्ये या किडीचा प्रादुर्भाव अतिशय मोठ्या प्रमाणात होतो. दुसरी गोष्ट, ज्या क्षेत्रामध्ये नत्राची मात्रा किंवा रासायनिक खतांचा अमर्याद वापर केला जातो, जिथं लुसलुशीतपणा येतो, अशा प्लॉटमध्ये देखील या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो. इथं जर तुम्ही विचार केला, या प्लॉटच्या बाजूने ही 86032 32चा प्लॉट आहे, बाजूने 265चे काय प्लॉट आहेत, त्या प्लॉटवर कमी आहे प्रादुर्भाव, पण 86032मध्ये जास्त आहे. याचा अर्थ काय, काही व्हरायटी परत्वे देखील या किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये वाढण्याची शक्यता असते. आता या किडीचा बंदोबस्त कसा करायचा? या किडीचा बंदोबस्त करण्यासाठी एकतर शेतात पाणी साठून न देणं ही महत्त्वाची गोष्ट, पाणी शेताच्या बाहेर काढणं. जर ह्याच्यामध्ये आपल्याला शक्य असेल पाणी शेताच्या बाहेर काढून देणं तर जरूर काढा. जर प्लॉटमध्ये फवारणी घेणं शक्य आहे तर फवारणी घेताना कुठल्याही प्रकार एक आंतरप्रवाही कीटकनाशक, मग कॉन्फिडर असेल, ॲक्ट्रा असेल, या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. हे कीटकनाशकं शिफारसीत नाहीत, हे कीटकनाशकं लेबल क्लेममध्ये नाहीत, पण आता शेतकऱ्यांकडे काहीच उपाय नाही, तर हा उपाय म्हणून कीटकनाशकाची फवारणी तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकताय. काही मित्र कीटक नैसर्गिकरित्या क्रायसोपरलासारखे शेतामध्ये असतात, तर ते देखील हे की खाण्याचं काम शेतामध्ये करतात. ज्या क्षेत्रात पाणी जास्त साठून राहतंय, ज्या क्षेत्रातलं पाणी निघत नाही अशा क्षेत्रामध्ये शक्यतो ऊसाची लागवड करणं टाळा किंवा पावसाळ्यात याची लागवड करणं टाळा. जर आपण ह्या गोष्टी सगळ्या केल्या तर या किडीचा बंदोबस्त आपण चांगल्या पद्धतीने करू शकतोय. जैविक कीटकनाशकामध्ये व्हर्टिसिलियमसारखे कीटकनाशकाचा देखील आपण वापर करू शकताय, त्याचे देखील परिणाम आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतील. तर अशा पद्धतीने या व्हाईट फ्लायचं म्हणजे पांढऱ्या माशीचं नियंत्रण करा. लोकरी मावा आणि पांढरी माशी ओळखायची कशी? पांढऱ्या माशीवर फक्त डॉट दिसतात तुम्हाला, हे अशा पद्धतीने पांढरी माशी तुम्हाला दिसून येते. हे बघा, ही पांढरी माशी आहे, ह्याच्यामध्ये काळं काळं जिथं जिथं दिसते हे काळं डॉट जे दिसते ती कोशावस्थेत गेल्या. आणि लोकरी माव्यामध्ये मात्र पूर्णपणे लोकरीसारखा पदार्थ त्या पानावर दिसतो तुम्हाला. आणि ह्याच्यामुळं पण काळ्या रंगाची बुरशी वाढण्याची शक्यता असते पानावर आणि लोकरी माव्यामध्ये पण असते. तर ह्याच्यामध्ये ओळखायला फक्त गफलत करू नका. धन्यवाद.